दिव्यांग नागरिकांना घरपट्टी व पाणीपट्टी 50% सवलतीची मिळावी. चंदगड तालुक्यातील ग्रामपंचायतींना 5% दिव्यांग निधीबाबत आदेश काढण्याची मागणी. स्वावलंबी बहुउद्देशीय संस्थेचे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन.
चंदगड तालुक्यातील दिव्यांग नागरिकांच्या हक्कासाठी स्वावलंबी बहुउद्देशीय संस्था चंदगड यांच्या वतीनं गटविकास अधिकारी चंदगड यांना निवेदन सादर करण्यात आलं. शासन निर्णय क्रमांक कार्या 12.2 संकीर्ण RR 1029 2020 नुसार दिव्यांग व्यक्तींना घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये 50% सवलत देणं बंधनकारक असतानाही चंदगड तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतींकडून त्याची अंमलबजावणी होत नसल्याची बाब निवेदनातून स्पष्ट करण्यात आली. दिव्यांग बांधव भगिनींसाठी ही सवलत केवळ सुविधा नसून तो त्यांचा कायदेशीर अधिकार असल्याचं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी नमूद केलं. त्यामुळे तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना तात्काळ आदेश काढून घरपट्टी आणि पाणीपट्टीतील 50% सवलत लागू करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात यावेत, अशी ठाम मागणी गटविकास अधिकाऱ्यांकडे करण्यात आली. यासोबतच ग्रामपंचायतींना बंधनकारक असलेला 5% दिव्यांग निधी अनेक ठिकाणी वितरित केला जात नसल्याचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला. संबंधित ग्रामपंचायती आणि ग्रामसेवकांना स्पष्ट आदेश देऊन हा निधी दिव्यांग लाभार्थ्यांना योग्य पद्धतीनं वितरित करण्याचे निर्देश देण्यात यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा, सचिव आणि अध्यक्षांसह आशिष कुटिनो, मारुती पाटील, भिकाजी गावडे, सूरज पाटील, ॲडव्होकेट अमृता शेरेगार, मारुती पाऊसकर, नामदेव फाटक, विजय मानसरकार, राजाराम कांबळे, गोविंद नांगरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दिव्यांग नागरिकांच्या न्याय हक्कांसाठी प्रशासनाने तातडीने ठोस आणि प्रभावी पावलं उचलावीत, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.